सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. M J P J A Y योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान card, Aadhaar card, ration card, bank passbook, mobile number. Cashless सेवा उपलब्ध. Super speciality lifetime hospital, Padve, Kasal Malvan मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, त्र्याऐंशी पंचावन्न अठ्ठ्याऐंशी छप्पन्न सदुसष्ट. हॉस्पिटल रिसेप्शन शून्य तेवीस सदुसष्ट तेवीस चाळीस शून्य शून्य. मोबाईल त्र्याण्णव सत्तर शून्य पाच साठ शहात्तर, चौऱ्याण्णव वीस नव्वद शहात्तर एकसष्ट आणि सत्तर वीस एकोणतीस शून्य तीन सोळा. गोर बंजारा समाज बांधवांनी भारतीय जनता पार्टीत हजारोंच्या संख्येनं प्रवेश केलाय. बंजारा समाजाच्या वतीनं भारतीय जनता पार्टीत प्रवेश करताच भाजप पक्षाचा जय जयकार करण्यात आला. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या हस्ते भाजपा शाल स्वीकारत गोर बंजारा समाजाच्या हजारो बांधवांनी भाजपमध्ये प्रवेश केला. प्रवेशानंतर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा बंजारा समाजाकडून पुष्पहार घालून सन्मान करण्यात आला.
आणि कोणी उठू नका, तरुणांनी तर अजिबात उठू, जरा ऐका. हा ऐतिहासिक मेळावा आहे, तुमची उपस्थिती अतिशय महत्वाची आहे. भविष्यातील तुमच्या समाजाला चांगले दिवस यायचं असेल तर चांगले दिवस आणण्यासाठी काही ऐकायचं, काही आत्मसात करायचं आणि कार्यान्वित करण्यासाठी हा मेळावा जो आहे हा पक्ष प्रवेशाचा आहे. भारतीय जनता पक्षामध्ये आपण सर्व आपण सर्व आज प्रवेश करतो, विश्वासाने येत आहे. एक रुपयाचाही आर्थिक संबंध न ठेवता एवढा विश्वास आपण दाखवला, त्याबद्दल तुम्हाला आभार, तुमचे आभार. आणि मग हा मेळावा आज इथे संपन्न होतोय एवढ्या मोठ्या तुमच्या उपस्थितीने साक्षी. मी तुमच्या पहिले आभार मानेन, पहिले आभार मानेन की तुम्ही हा निर्णय घेतला, निर्णय घेतला. या निर्णयामुळे तुमच्या समाजाला एवढी वर्ष अठराव्या शतकाच्या शेवटी तुमचे वंश पूर्वीचे हे कोकणात, महाराष्ट्रात, गुजरात आणि मध्य प्रदेशमध्ये आले, तसे तुम्ही आमच्या इकडे आला.
आल्यानंतर इथे बसला. तुमची परिस्थिती मला माहिती आहे, सांगायची आवश्यकता नाही, तरी मी ऐकून घेईन. अत्यंत हलाखीचे, नेमके हातावर मोजण्याएवढे काही जण काही कॉन्ट्रॅक्टर झाले, काही व्यवसायाकडे वळले, ते सबळ असतील, पण समाज मात्र आज आहे तिथेच आहे. मी या दोघींना इथे यासाठी बसवलं की यांना बघून आपला समाज आठवला पाहिजे. आपली ओळख काही ओळख आहे, तुमची आमची ओळख वेगळी नाही, माणूस माणूस आहे. आणि म्हणून ही ओळख आहे. मग आपली ओळख, आपला समाज, आपण भारताचे नागरिक, मग अन्य नागरिकाप्रमाणे आपली प्रगती का होत नाही याचा विचार तुम्ही केला असेल म्हणूनच आला. का मागे हा समाज, कारण काय? मी जवळपास पस्तीस वर्ष या जिल्ह्यात आहे, त्या समाजाचे पुढारी म्हणून आले नाही. पण ही कामं आमची आहेत, समाज मागे आहे, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये, शिक-, शिक्षणासाठी, शिकलेल्या मुलांच्या रोजगारासाठी, कामासाठी तुम्ही मदत करा. नाही यायला यायला आज या देशात उद्योग विभाग मी सांभाळतो. सात कोटी चाळीस लाख उद्योजक माझ्याकडे फॅक्टरीज आहेत. त्यातले किती मालक याच्यापैकी कोण असू शकेल? मला वाटतं एकही दुर्दैव आहे. तुम्ही का पडू शकत नाही याची कारण शोधा. मोबाईल असणं, दागिना एखादा घातला हा विकास नाही. घरातली मुलं मुली शिकतील, चांगल्या ठिकाणी नोकरीला राहतील, उद्या I S I P S मध्ये जातील. तुमच्या त्या एखाद्या घरामध्ये एखादा I S I P S बनेल, सिंधुदुर्गामध्ये कलेक्टर म्हणून येऊ येईल, तेव्हा तुमची प्रगती झाला असं मला वाटेल. एखादा कारखानदार मोठा होईल, पन्नास दोनशे लोकांना नोकऱ्या देऊ शकेल, असा उद्योजक झाला तेव्हा मला वाटेल माझ्या जिल्ह्यातील बंजारा समाज प्रगतीकडे वाटचाल. विचार विचार करून त्याला कामाला लागलं पाहिजे. तुम्ही आज आलात, तुमचं स्वागत करेल भारतीय जनता पक्ष.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.